नमस्कार. विकसित भारत अंतर्गत बिल्डथॉन 2025 या उपक्रमाअंतर्गत आम्ही Shri Siddheshwar Vidyalaya Kolara इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी आपणासमोर एक प्रोजेक्ट सादर करीत आहोत. आमच्या टीमचे नाव राम हे आहे. मी कुमारी सायली ज्ञानेश्वर सोळंकी.
व मी कुमारी श्रावणी रामेश्वर गिरे.
व मी कुमारी रोशनी कैलास सोळंकी.
समस्येचे नाव उपयोगानंतर फेकून दिलेल्या निरुपयोगी वस्तूंपासून होणारा कचरा, या कचऱ्यापासून होणारे पर्यावरणाची व परिसराची हानी.
आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप जीवनावश्यक तसेच इतर गरजेच्या वस्तूंचा वापर करतो. काही वस्तूंच्या वापरानंतर त्या संपून जातात, तर काही वस्तू तशाच राहतात. उदाहरणार्थ प्लास्टिक, गोट्या, कागद, कपडे, बांगड्या इत्यादी. या वस्तूंच्या वापरानंतर त्याचा कचऱ्यामध्ये समावेश केला जातो. त्यामुळे परिसरामध्ये कचऱ्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे परिसर हा अस्वच्छ दिसतो. त्यामुळे रोगराई वाढण्याची व दूषित वातावरण तयार होण्याची शक्यता असते. त्यावर उपाय म्हणून आमच्या टीमने टाकाऊ असलेल्या वस्तूंपासून टिकाऊ व शोभेच्या वस्तू तयार करण्याचा विचार केला आहे.
समस्येचे कारण: वस्तू वापरल्यानंतर त्या फेकून दिल्या जातात, त्यामुळे कचरा प्रमाण वाढतात. कचऱ्यामुळे परिसर अस्वच्छ होतो, त्यामुळे रोगराई पसरते. समस्येचा प्रभाव. समस्येचा प्रभाव गावकरी, सामान्य लोक तसेच पर्यावरणावर बघायला मिळतात. कचऱ्यामुळे परिसर कचरा साचल्यामुळे त्यामध्ये पावसाचे पाणी तसेच साचल्यामुळे त्यामध्ये डेंग्यूचे डास तयार होतात व साथ पसरते. कचरा जाळल्यामुळे त्यातील धुरामुळे पर्यावरणाचे प्रदूषण होते.
समस्येचे समाधान. या समस्येचे समाधान शोधण्यासाठी आमच्या टीमने एक प्रोजेक्ट तयार केलेला आहे, ज्यामुळे पर्यावरणात व परिसरात कचरा फेकू न देता त्यापासून शोभेच्या वस्तू तयार करून त्या पुन्हा वापरात येतात. त्यामुळे पर्यावरणाची हानी रोखण्यास मदत होते.
अशा प्रकारे आपण इतर वस्तू सुद्धा तयार करू शकतो, जेणेकरून लघु उद्योगांना प्रोत्साहन मिळेल तसेच नवीन व्यावसायिक तयार होऊ शकतील. यामध्ये आपण कागदापासून तोरण तयार करणे, विविध आकाराच्या कागदी पिशव्या तयार करणे, जुन्या बांगड्यांपासून भिंतीवरील शोभेच्या वस्तू तयार करणे, आईस्क्रीमच्या काड्यांपासून विविध आकाराच्या शोभेच्या वस्तू तयार करणे, जुन्या कपड्यांचा वापर करून कापडी पिशवी तयार करणे, पिस्त्यांच्या टरफलांचा वापर करून चित्र तयार करणे, जुन्या बॉक्सचा वापर करून पेन पेन्सिल ठेवण्यासाठी पेन होल्डर तयार करणे. त्याचप्रमाणे प्लास्टिकचा वापर करून आपण शैक्षणिक साहित्य सुद्धा तयार करू शकतो. कॅरीबॅगपासून फुले तयार करू शकतो. झाडांना पाणी देण्यासाठी घरगुती ठिबक सिंचन तयार करू शकतो. जुन्या प्लास्टिकच्या डब्यांचा साहित्य ठेवण्यासाठी वापर करू शकतो. अशा प्रकारे आपण टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू व शोभेवंत वस्तू तयार करू शकतो. धन्यवाद.